वर आज पुरणपोळीची रेसिपी पहा. पण आज ही ही पुरणपोळी खास आहे, कारण ही मुगाच्या डाळीची आहे. पहा, थोडंसं तेल घालायचं आणि पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी द्यायची जरा, मग ही डाळ तोपर्यंत आपण धुवून घेऊ. आणि धुतल्यानंतर त्या गरम पाण्यात टाकायची आणि चांगली शिजून शिजवून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते शिजवताना. मी का म्हटलं तुम्हाला खास आहे, कारण एरवी आपण चण्याच्या डाळीची पुरणपोळी बनवतो आणि ती पचायला जर आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर च हलकी मुग म्हणून मुगाच्या डाळीची मी क बनवते नेहमी. बघा चवीला पण सेमच लागते, फक्त जरा ह्याची टेस्ट आणखीन छान लागते. आता ही डाळ धुवून घेतली, आता आपण टाकूया पाण्याला. पण आपल्या छान कळ गरम झाले, आता उकळी पण यायला लागली पाण्याला, बघा जरा जरा. आता ते टाकून घेऊ आपण हे. सेम प्रोसेस तशीच असते चण्याच्या डाळीची आपण एरवी बनवतो तशीच करायची, पण जराशी त्याचं काय असतं आमटी मात्र चण्याच्या डाळीचीच करायची. अशा पद्धतीने शिजत घातली मी, शिजून गेली डाळ. आता वरती गरम पाणी ठेवते करायला. असं अशा पद्धतीने डाळ शिजवून घेतली मी मुगाची. आमटी बनवायची ना त्याची, त्यासाठी खिसून घेतला. मुगाची डाळ पाणी जास्त शोषत नाही, म्हणून आधी ना चुरून चुरून बघायचा किती बसतोय गूळ. पाणी पाणी जास्त वाटलं तर मग कमी घालायचा, एकदम घालायचा नाही मग, नाहीतर मग पातळ होतं मग ते. बघा आता ह्याच्यामध्ये असं चांगलं छान चुरून घ्यायचं आणि मग विलायची वगैरे बघा बस होतोय आपला गूळ तेवढा बरोबर झालेला आहे. याची पावडर टाकली मी, विलायची आणि सुंठ एकत्र करून टाकली पावडर एक चमचा. थोडंसं तूप घालते याच्यामध्ये, ऑप्शनल आहे, आवडतं असलं तर घाला, नाही तर नंतर घेऊन खाल्लं तरी चालतं. करून घ्यायचं पुरण मिक्सरवरतीच करते मी, कोणी खाली वाटतं पाट्यावरती, पण आता मिक्सर आले तर मिक्सरवरतीच करते. ह्या पोळ्या करायच्या.
साठी करते खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक, परत पांढरे तीळ, धने यांचे भाजून हे केले, पेस्ट केली आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. आणि हे आता चांगलं तेल सुटूस भाजायचं आहे. त्याच्यामध्ये आपला घरगुती काळा मसाला तो घालायचा. हे तुम्हाला मगाशी दाखवलं मी, हे ह्याचं पाणी डाळीचं. आता ह्याच्यात मी थोडीशी डाळ अशी वाटून घेतली. ह्याचीच आमटी करायची म्हणजे चवीला छान लागते. मुगाच्या डाळीचं पाणी काढले आणि चण्याची डाळ शिजवून बारीक केली आणि त्याचं वाट ह्याच्यामध्ये घातली पाव बारीक करून. ही अशी शिजवून घेतली चण्याची डाळ आणि ती मिक्सरमध्ये काढून ह्याच्यामध्ये टाक. चवीला मुगाच्या डाळीपेक्षा चण्याच्या डाळीची आमटी छान लागते. एक चमचा काळा मसाला घातला आणि चांगलं भाजून एक जीव होऊ द्यायचं. तेल सुटलं की हे पा आमटीला काढलेलं पाणी टाकायचं. थोडीशी हळद, बस, चवीनुसार मीठ.
झाली, उकळी काढून घेतली आमटीची. आता ही झाली तयार.
अशा पद्धतीने ताट सर्व केलेलं आहे.